शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना नंबर 1 टिप्समध्ये येणाऱ्या पावसात होणाऱ्या पावसात नीट लक्षात घ्या, नंबर 1 टिप्समध्ये येणाऱ्या आणि होणाऱ्या पावसामध्ये गेरवा आणि करप्याचा कसा करेक्ट कार्यक्रम करता येईल त्या संदर्भामध्ये नंबर 1 टिप्स शेवटपर्यंत ऐकायचे आहे. आपण या ठिकाणी आर्यमान व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव मोहन विष्णू वायचळे, मुक्काम पोस्ट मुंगसरा, तालुका जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 9822047191.
आपला हा किती तारखेची लागवड आहे?
माझा हा 28 तारखेची लागवड आहे, जुलै.
28 जुलै.
हो.
म्हणजे जुलै सोडला तर ऑगस्ट आणि सप्टेंबर, म्हणजे एक 45 ते 47 दिवसाचा प्लॉट आहे.
सप्टेंबर. हो हो
सेटिंग खूप चांगलं झालेलं आहे.
हो.
परंतु हा आपण जे काही 7-8 दिवसामध्ये हा पाऊस येतोय किंवा पुढं 8-10 दिवसात पाऊस येईल, अशा वेळेस अचानक गेरव्याचं प्रमाण आपल्याला दिसतंय आणि करप्याचं प्रमाण दिसतंय.
हो.
गेरवा आणि करप्यासाठी आपण या पावसामध्ये किंवा कशा पद्धतीने सूर्यप्रकाश मिळालेला सिस्टमॅटिक औषधांचा वापर त्या ठिकाणी केला पाहिजे, कॉन्टॅक्ट थेरीचा वापर कसा केला पाहिजे, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ देत असताना मित्रांनो आपण जर बघितलं इथं हे बघा, हे जे खालचे पानं आहे, आता हे बघा, इथं बघा, हा जो काही पिवळसर दिसतोय याच्यावर ब्लॅक डॉट आलेले आहे, हा उशिरा येणारा करपा आहे. गेरवा आणि करपा एकत्र आल्यानंतर हे पानं खराब होत चालतं, वरपर्यंत येतो आणि आपला प्लॉट खराब होतो. तो होऊ नये म्हणून आपल्याला कोणत्या बुरशीनाशकांचा वापर पावसात केला पाहिजे, पानं ओल्या असताना केला पाहिजे, असा सूर्यप्रकाश असेल तर कोणत्या सिस्टमॅटिक बुरशीनाशकाचा वापर केला पाहिजे, ते ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांना सातत्याने पाऊस आहे, अगदी आमचे बारामतीचे काही शेतकरी आहेत, सोलापूरचे शेतकरी आहेत, तिकडं धोधो पाऊस चालू आहे, पंढरपूर साईडला पाऊस चालू आहे, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये देखील 2 दिवसापासून पाऊस सुरू आहे. मग अशा वेळेस पाऊस येतोय, थोड्याफार प्रमाणात उघडीप मिळते, पानं ओले असतात, त्यावेळेस आपण कोणती फवारणी केली पाहिजे? तिथं आपल्याला फवारणी करायची आहे 200 लिटर पाण्याला स्पॉट किलर 250 मिली, Z78 400 gram, त्याच्यामध्ये एखादं चांगल्या पद्धतीचं मायक्रोन्यूटन आपण घेऊ शकतो. याने काय होणार, तुमचा गेरवा आटोक्यात येणार, त्याचप्रमाणे करपा देखील येणार नाही, फळावर डाग येणार नाही. त्यानंतर जर सूर्यप्रकाश मिळतोय 4-5 तास, त्यावेळेस ॲमिस्टार ऑप्टी एकरी त्या ठिकाणी 200 लिटरला 200 मिली ॲमिस्टार टॉप आणि कवच 200 मिली असा एक स्प्रे, दोन्ही बाजूनी फवारणी करताना 400 लिटर पाणी तुमचं गेलं पाहिजे. मोहनजी, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, गेल्या किती दिवसापासून तुम्ही डॉक्टर किसानला ओळखता?
मी साधारण 2 वर्षापासून डॉक्टर किसानचे मेथड वापरतो आपण, आणि मला तुमचं वेळोवेळी वेळापत्रक पण येतं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मला कुठली अडचण येते तर सर मी तुमच्या व्हॉट्सअपला प्रायव्हेट म्हणून टाकतो आणि त्याचं काही क्षणात मला त्याचे उत्तर येतात. काय स्प्रे केले पाहिजे, काय मेथड वापरले पाहिजे, हे तुमचं 100% चांगलं मार्गदर्शन तुमचं आम्हाला भेटतं. आणि मी प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा प्रत्येकांना सांगू इच्छितो का खरोखर Doctor Kisan सुनील दिंडे सरांची प्रत्येकाने जर मेथड वापरली किंवा त्यांचं वेळापत्रक फॉलो केलं तर नक्कीच शेतकऱ्यांना 100% फायदा होईल.
मित्रांनो, खूप माझं तर मत नाही आहे, पण तुमचं मत आहे. आणि खरोखर जर Doctor Kisan तुम्हाला चांगलं वाटत असेल शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आज 1 लाखाच्या पुढे सबस्क्रायबर आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांना चांगलं वाटतं त्यांनी नक्की अनुकरण करावं. पहिला स्प्रे तुम्हाला मी सांगितला स्पॉट किलर, त्याच्यासोबत Z78 आणि त्याच्यासोबत एखादं चांगलं मायक्रोन्यूटन. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की गेरवा रोगाचं येण्याचं कारण एकच, आता इथं सरीतील अंतर मोठं आहे, हवा खेळती आहे, जिथं गच्च दाटी होईल तिथं गेरव्याचं प्रमाण जास्तच राहील. तिथं 2 फवारण्या तुम्हाला कराव्या लागतील. त्यातली पहिली फवारणी स्पॉट किलर Z78 आणि एखादं चांगलं मायक्रोन्यूटन. त्यानंतर एकाच दिवसाच्या गॅपने जिथं गच्च दाटी आहे, जिथं रोग आटोक्यात येत नाही तिथं दुसरी फवारणी करायची. मॅग्नीज 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम या 2 फवारण्या तुम्ही पानं ओल्या असताना केल्या तरी चालेल. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मोहन भाऊ थोडासा पेपर उचका बरं, या बाजूने या, उचका उचका पेपर परत टाक. हां, मुळी पाहिजे आपल्याला. ही बघा अशी हा जो रूट झोन आहे, काढा काढा काढा, हा रूट झोन आहे. असा रूट झोन ऍक्टिव्ह तुमच्याकडे पाहिजे तर झाडाची प्रतिकार क्षमता चांगली राहते. हा असा रूट झोन ऍक्टिव्ह नसेल आणि तो ऍक्टिव्ह करायचा असेल तर तिथं अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, तिथं प्लॉट 40 दिवसाचा, 45 दिवसाचा, 50, 55, 60, 65 दिवसाचा असेल तिथं तुम्हाला एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक मास्टर ॲग्रोचं मास्टर रूट किट आणि 2 किलो गुळ एकत्र रात्रभर भिजून जमिनीच्या माध्यमातून द्या. आश्वासन देतो 4 दिवसात असा रूट झोन तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. रूट झोन जर ऍक्टिव्ह असेल तर तुम्ही केलेल्या फवारण्या, तुम्ही दिलेलं खत व्यवस्थापन हे अपटेक होऊन झाडामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला बदल दिसायला 100% फायदा होईल. ॲमिस्टार टॉप झालं, कवच झालं, आता पुढचा स्प्रे तुम्हाला काय घ्यायचा आहे, तिथं अळीचं नियंत्रण तुम्हाला ठेवायचं आहे. येणाऱ्या अमावस्यामध्ये, पुढच्या काही दिवसामध्ये अमावस्या येईल, आदल्या दिवशी, त्या दिवशी किंवा पुढच्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे. 200 लिटरला वायोगो 80 मिली, मोहेंटोडी 200 मिली. येत्या काही दिवसात 21-22 तारखेला कदाचित अमावस्या आहे, त्यावेळेस तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही 15 तारखेला बघताय, पुढच्या 5-6 दिवसात अमावस्याच्या आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापर्यंत 200 लिटरला 80 मिली वायोगो आणि 200 मिली, नीट लक्षात घ्या, वायोगो 80 मिली, मोहेंटोडी 200 मिली असा एक स्प्रे कीटकनाशकचा तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. फळ तुम्हाला फुगवायचंय, 55-60 दिवस झाले, आर्यमान व्हरायटी सारख्या प्लॉटमध्ये 5-6 दिवसात प्लॉट सुरू होईल, त्यावेळेस तुम्हाला स्लरी द्यायची एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी. परत एकदा सांगतो, फक्त सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी घ्यायची. पाठीमागे एक व्हिडिओ दिला होता, खूप रागामध्ये बोललो, ते शब्द मागे घेऊन सगळ्या शेतकऱ्यांची माफी मागतो. पण काय होतं शेतकरी बांधवांनो, असंख्य शेतकरी आज लाखाच्या पुढे सबस्क्रायबर आहे, असंख्य फोन आमच्या टीमला मला येतात. तिथं कुठंतरी मी जर समजून सांगतोय आणि तोच प्रश्न तुम्ही विचारत असाल तर थोडी चिडचिड साहजिकच होणार आहे. मी पण तुमच्यातलाच माणूस आहे, मीच शेतकरी पुत्र आहे, म्हणून या गोष्टी नीट लक्षात घ्या. सिंगल सुपर फॉस्फेट 200 लिटरच्या ड्रममध्ये 150 लिटर पाण्यामध्ये भिजत टाका, त्याची एक 2-4 वेळा ढवळून घ्या, 24 तास 48 तास भिजवा, फक्त वरचं पाणी घ्या, निवळी घ्या, त्याच्यामध्ये 5 लिटर 4 स्ट्रोक, 4 किलो गूळ, झिंक सल्फेट जर ॲड करायचं असेल तर 5 किलो ॲड करून ती स्लरी सोडा. फळाचा आकर्षक रंग, फळाची फुगवण तुम्हाला मिळेल. नीट लक्षात घ्या, करेक्ट कार्यक्रम तुम्हाला त्या ठिकाणी गेरवा आणि करप्याचा करत असताना पहिली फवारणी नीट तुम्ही ऐकून घेतली, स्पॉट किलर Z78, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूटन, एक दिवस गॅप गेला, चिलेटेड मॅग्नीज 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम. जर पाऊस सुरूच आहे, वरती दांड्यापर्यंत करपा आलाय, डॉट येतात, फळावर डाग येतात, त्या ठिकाणी एकरी 300 ग्रॅम कोनिका, 400-500 लिटर पाण्यामधून कोनिकाचा एकरी 300 ग्रॅम स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. आणि जर फळांना तडे जात आहे, या पावसात जे प्लॉट सुरू झाले त्या शेतकऱ्यांसाठी फळांना तडे जात आहे, 3 दिवसात ते दुसऱ्या तोड्याला थांबवायचे. 100 कॅरेट मध्ये 20 कॅरेट फळांना तडे जाणारे स्क्रॅचेसचे निघताय, त्यावेळेस जमिनीतून एकरी 1 लिटर टेक्याल, 10 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि त्याच दरम्यान वरतून वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम हा एक स्प्रे आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या, पाऊस असो, पानं ओले असो, त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची. कुमानेल 500 मिली आणि कवच 200 ग्रॅम अशा पद्धतीत जर फवारणी केली तर स्क्रॅचेस थांबतील, फळांना जाणारे तडे थांबतील. वायचळे साहेब, तुमच्याकडे एक शेवटचा येतो, एक प्रश्न विचारतो. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही टोमॅटोची शेती करतात आणि हा जो पश्चिम पट्टा आहे गिरणाऱ्याचा, तुमचा मुंगसरा असेल, मातोरी असेल, गिरणारा, दुगाव, पुढेही शेतकरी टोमॅटो लावायला लागले, पण जो मोसमी पाऊस आणि आपण नागपंचमीच्या उशिरा लागवडी करतो आणि सातत्याने दरवर्षी पाऊस तुम्हाला त्या ठिकाणी त्रास देतो, यावर्षी तर खूप त्रास दिला, पण एकंदरीत या पावसामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्हाला काही फायदा झाला का?
हो, झाला ना सर, नक्कीच. खर्चातही कमी आहे आणि जे प्रॉपर रिझल्ट पाहिजे ते भेटत गेले सर आम्हाला नक्कीच.
आजही एवढ्या पावसामध्ये आता तुम्ही सांगितलं की हा या बाजूला जो डोंगर दिसतो
डोंगराचं पूर्ण पाण्याचा लीच आउट होतो ह्या सरीतनं. साधारण आहे ना, जर शेवटला आपण पाईप टाकला सर, तर 5 इंचीचा पाईप भरून चालेल.
एवढा पण
हो, 100%. तुम्ही आता बघितलंय असेल की किती चिखल आहे अजून वावरात, सिच्युएशन काय आहे.
तरी देखील तुमचा हो बघितलं,
पण डॉक्टर किसानमुळं आज माझी ही झाडं किंवा ही शेती मला चांगली दिसते सर.
हा रूट झोन इतका ऍक्टिव्ह आहे आपण जो बघितला, याच्या पाठीमागं तुम्हाला सुरुवातीला प्लॅटिनम तिसऱ्या चौथ्या दिवशी जी Drenching दिली, त्याच्यानंतर 18 ते 20 दिवसाला फोर स्ट्रोकची Drenching दिली, त्याचे काही फायदे जाणवतात का तुम्हाला?
हे सर्व फोर स्ट्रोक दिलेलंच आहे मी. फोर स्ट्रोक हे 100% दिलेले आहे आपण.
त्याचे रिझल्ट तुम्हाला आज रूट झोन ऍक्टिव्हचे दिसत आहेत.
100%. हे पेपरच्या बाहेर सुद्धा मुळ्या दिसत आहे सर, बघा, हे बघा, हे बघा, पेपरच्या बाहेर मुळ्या, हे बघा.
हो बरोबर. हे दादा हे बघ, पेपरच्या खाली इकडे मुळ्या दिसत आहे, हे पेपरच्या बाहेर मुळ्या आलेल्या आहे.
हे एवढी ह्या सरीतनं पाणी वाहत असताना एवढं बाहेर रूट येणं हा माझा किसन डॉक्टरच्या याच्यामुळं माझा नशिबाचा भाग आहे सर.
शेतकरी मित्रांनो, परत एकदा एक शेवटच्या एक मिनिटात सांगतो की काही ठिकाणी या पावसामध्ये ज्या दिवशी सूर्यप्रकाश मिळेल, अवकाळी रात्री पाऊस होईल, सकाळी दव बादड पडेल, सकाळी दव धुकं पडेल, त्यावेळेस दव धुक्यामध्ये कोणत्या फवारण्या घ्यायच्या? दव धुक्यामध्ये दिवसाआड दोन फवारण्या तुम्हाला सांगतो. त्यातली पहिली फवारणी घ्यायची ॲग्नॉर 500 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम. एक दिवस जाऊ द्या, परत दव पडतंय पुढच्या दिवशी. इतर शेड्यूलच्या व्यतिरिक्त तुम्हाला या दोन फवारण्या घ्यायच्या. पहिली फवारणी ॲग्नॉर टचअप 500-500 ग्रॅम, एक दिवस गॅप गेला, परत दव पडतंय, पुढच्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या. कुमानेल 500 मिली, 22 टीन 200 ग्रॅम. दवामध्ये सकाळी 9च्या आत या दोन फवारण्या झाल्या पाहिजे, तर फुलं त्या ठिकाणी पिवळे पडणार नाही, चांगलं सेटिंग होईल, फळावर कुठले डाग येणार नाही. आजचा व्हिडिओ नंबर 1 टिप्समध्ये येणाऱ्या पावसात, होणाऱ्या पावसात गेरवा आणि करप्याचा करेक्ट कार्यक्रम कसा करावा त्यासाठी या नंबर 1 टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.